मंडळी, आपल्या सर्वांना माहिती आहे, पाणी म्हटलं तर आपल्या जीवनाचं फुल उमलणारा एक घटक आहे. असा घटक आहे, त्याला ते घटकाचं नाव आहे, ते झाड, ती वेल पण आहे. जसे त्याला पाणथळ चांगला भाग मिळेल तशी ती वेल तयार होते मंडळी. आणि तो म्हणजे करवंद. मंडळी, हे आहे करवंदाचं झाड आहे. मंडळी, याचं जे पानांचा आकार आहे ते थोडं अर्धचंद्रमा आहे आणि पोपटी कलरचं साधारण आहे. आणि मूळ जर पाहिलं मंडळी तर पूर्णपणे कॉफी कलर आहे. तर मंडळी, अशा प्रकारे हे करवंदाचं झाड आहे. मंडळी, ही जमीन थोडीफार घट्ट प्रमाणात असल्यामुळे याची वाढ खुटीर आहे. जर मंडळी सेंद्रिय खताने किंवा मशाज केलेली जमीन असेल तर त्याची वेल पण तयार होते. तर ह्याला करवणा म्हटला जातो मंडळी. ठीक आहे मंडळी. मंडळी, ही जी करवंदा वनस्पती आहे याचा आपण 2 ते 3 प्रकारे वापर केला जातो. मंडळी, आता मी याच्या तुम्हाला एक दोन प्रकारचे हे दोन प्रकारमध्ये सांगणार आहे मंडळी. मंडळी, लहान मुलं म्हणा किंवा बस 40-45 वयाच्यानुसार, म्हणजे टोटल 50-60 वयानुसार कुठल्याही व्यक्तीने याला साईड इफेक्ट किंवा साईड असं काहीच नाही आहे, कोणीही याचा वापर करू शकतं मंडळी. शक्यतो मंडळी मार्च, एप्रिल, मे ह्या महिन्यामध्ये शक्यतो जास्तीत जास्त वापर करावा. ते वापर करण्याची पद्धत एक अशी आहे की लहान मुलं जर असेल तर त्यांना हे म्हणजे ह्याची पानं वगैरे काढायची आहेत आणि ते डोक्यावर म्हणजे रस काढून किंवा पानं हातावर वगैरे चुरगळून आपण डोक्यावर जरी ठेवला त्याच्या किंवा लेप काढला तरी पूर्णपणे जी गरमी असते शरीर ते पूर्णपणे कमी होते किंवा उतरली जाते. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला याचं तेल पण बनवतो का, ठीक आहे मंडळी. तर तेल बनवण्याची पद्धत थोडी कशी आहे ते आपल्याला माहिती आहे मंडळी. मंडळी, आपण कुठल्याही वस्तूचं ज्यावेळी स्पेशल तेल बनवतो, ऑइल म्हटलं होतं त्याला, तर शक्यतो खोबरेल म्हणजे नारळाचं जे खोबरेल तेल असते, कोकोनट, त्याच्यापासून बनवलं. कारण नारळ म्हणजे नारळाचं तेल म्हणजे एक अमृत मानलं जातो आणि ते कुठल्याही गोष्टीला आपण वापर केला जातो. म्हणजे ऑइल स्पेशल तेल बनवण्यासाठी त्या तेलाचा वापर करून आपण कुठल्याही वनस्पतींना का इतर काही गोष्टीचं आपण तेल बनवलं जातो. तर मंडळी, हे आपल्याला बारीक पानं वाटून घ्यायचे आहेत आणि ते खोबरेल तेलमध्ये घालून घ्यायचे आहेत आणि ते आचरवर ठेवून म्हणजे गॅसवर, चुलीवर म्हणा, शेकोटीवर त्या गोष्टी ठेवून चांगलं ते मिश्रण करून चांगले उकळी मारायची आहे. आणि उकळी मारल्यानंतर थोडे उतरून घ्यायचं आहे मंडळी आणि ते थंड करून चांगलं गाळून घ्यायचं आहे, म्हणजे फिल्टर करायचं आहे. आणि ते फिल्टर करून आपण बॉटलमध्ये पॅकिंग करून ठेवू शकतो मंडळी. ते मंडळी ठेवल्यानंतर आपण ज्या ज्यावेळी आपल्याला थोडंफार गरमीचा एहसास होतो, म्हणजे गरमीचा त्रास होतो लहान मुलांना म्हणा आपल्याला म्हणा, त्यावेळी ते आपण डोक्यावर घालू शकतो. पण मंडळी, स्नान म्हणजे प्यायचं नाही आहे, ते ओन्ली डोक्यावर घालायचं आहे. तर अशा प्रकारे घातलं मग ते उष्णतेला मारते आणि उष्णता कमी होते मंडळी. तर मंडळी, ही ह्या ख्याती आहे या करवंद झाडाची. तर मंडळी, हा vidio आवडला असेल लाईक शेअर कमेंट जरूर करा. असेच vidio तुमच्यासमोर मी नवीन नवीन सादर करणार आहे. मंडळी, आता आपल्याला माहिती आहे आपल्या 2-3 महिने, आता शेवटचा महिना म्हणजे मे महिना जवळ आलेला आहे. तर अशाच काही गोष्टींची किंवा अशाच काही आपल्याला जे आपल्या शरीरासाठी जे काही आवश्यकता आहे त्या त्या गोष्टींची मी थोडंफार अभ्यास स्टडी करून माहिती घेऊन तुमच्यापर्यंत पोचवण्याचा मी लवकरात लवकर प्रयत्न करीन. हे माझं ध्येय आहे, मी ते करणारच. फक्त तुमची मला साथ द्या, तुमचा आशीर्वाद द्या. माझ्या फ्रेंड लोक आहेत त्यांनी लवकरात लवकर लाईक शेअर कमेंट करा. आणि जे काही तुमचे कमेंटमध्ये मला विचारायचं असेल, आवश्यकता आहे कुठल्याही गोष्टी, तर तू कमेंटमध्ये मला शेअर करू शकता. चला तर मंडळी, हा छोटासा vidio माझा इथं स्टॉप करतो. जय हिंद, जय भारत माता अँड वंदे मातरम. नमस्कार and bye bye and see you.